नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की क्रेननी तर एकच बाल्कनी उचललेली दिसतीया आणि ही तर म्हणतोय 20 बाल्कनी आहे त्या. हो का, काय झालं, माझी लय धावपळ होत होती, त्याच्यामुळं क्रेन असल्यामुळं धावपळ करत यावं खाली यावं लागायचं, खालनं बाल्कनी बांधून द्यायची आणि वरपर्यंत जास्तोपर्यंत आम्ही पोचायच्या आधी बाल्कनी आमच्यापाशी येऊन पोचत होती. क्रेन काय तेव्हा जागेवर वर उचलायचं की डायरेक्ट वर पुढं आणायचो. आम्हाला जिन्याने वर जास्त वर आणि ही करस तोपर्यंत तिथं पोचस्तोवर तर आम्हाला व्हिडिओ तर काढायच नाही आला. एकच पहिला काढायला आला, त्याच्यावर परत व्हिडिओच काढायला नाही आला, त्यामुळं काय काढलं नाही ते व्हिडिओ. पण हो का, आता बसवून झाल्यानंतर मी व्हिडिओ काढला सगळा. हो का, प्रत्येक अख्खी फ्रंट साईड सगळी टोटल ग्रिल बसवून बसवलेले आहेत. आणि साईडला पण आहे त्या तीन, ह्या साईडला तीन आहेत, त्या बाजूला तीन आहेत, अशा तीन तीन आहेत. आता बघा तुम्ही बघा कसे वाटतात. हां, तुम्ही बघा, मग तुम्ही मला सांगा की यायला सगळं दादा तू खोटं नाही बोलत, तू खरं बोलतोय. हाय हाय सत्य बोलायचं. एक असेल तर एक, 20 असतील तर 20.